हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा पाणी? संध्याकाळचा टायमिंग आहे, 5:30 वाजलेले आणि आज आहे वटपौर्णिमा. तर माझ्या सगळ्या बहिणींना वटपौर्णिमाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर विषय आहे, चला व्हिडिओच्या माध्यमातून आपण विषय चालू करूया. विषय आहे लखनौ मेट्रो स्टेशनवरती जो प्रकार घडला त्याबद्दल. तर दीपक वर्मा नावाच्या व्यक्तीने एक 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला बरं का. किती? फक्त 3 वर्षाच्या मुलीवरती. मेट्रो स्टेशनवरती ती तिच्या आईवडिलांसोबत फुटपाथवर झोपलेली मुलीला उचलून घेऊन गेला. दीपक वर्मा नावाचा माणूस आहे तो, मध्यम वयाचा, आणि तो त्या मुलीला उचलून घेऊन गेला आणि जवळपास नेऊन त्यांना तिच्यावरती बलात्कार केला. बलात्कार केल्याच्या नंतर ती मुलगी जोरजोराने ओरडायला लागली. तिला तिथेच सोडून तो पळून गेला आणि आजूबाजूला लोक जमा झाले. त्या लोकांनी बघितलं त्या अवस्थेमध्ये त्या मुलीला आणि मग हॉस्पिटलला घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत बरं का. त्या मुलीचं शक्यता कमी आहे वाचण्याची, पण देव करो की तिला ते दुःख सहन करण्याची ताकद देऊ देवानी, एवढंच मी म्हणेल. परंतु त्या नराधमाला जी सजा झाली ना ती खूप छान झाली, एवढं तर मी नक्कीच सांगेल. 3 वर्षाच्या मुलीला म्हणजे किती हिंमत म्हणावी लागेल, बाहेरून येणं आणि 3 वर्षाची छोटी मुलगी शोधणं आणि त्या मुलीला घेऊन उचलून तिच्या आईवडिलांच्या जवळून झोपीतली उचलून घेऊन गेला रात्रीच्या 1-2 वाजायच्या टायमिंगला आणि जाऊन ते कांड केलं. लहान मुलीबरोबरच का बरं? पहिला मुद्दा. त्याला मेट्रो स्टेशनवरच का यावंसं वाटलं? दुसरा मुद्दा. त्या मुलीला उचलून जाऊन तिच्यासोबत असे प्रकार करायची हिंमत कशी झाली? दुसरा मुद्दा. आणि तो भोलेनाथचा भक्त आहे, चांगले इबिताचे पट्टे वडलेले, भोलेनाथच्या तिथे फोटो काढलेले. आणि खरंच तुम्ही माणूस आहात का? जर देवांना एवढंही करता मानता आणि तुम्ही असले कृत्य, राक्षस कृत्य करता, तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा मला. एक 3 वर्षाची मुलगी म्हणजे काय आहे तुम्ही सांगा, काय आहे? आणि का बरं एवढ्या छोट्या छोट्या मुलींवरती असे अत्याचार करायला लागलेत लोक आणि त्यांचा बळी घ्यायला लागलेत? काय झाले लोकांच्या विचारांना? भुरसटलेले लोक झालेत, राक्षस वृत्तीचे लोक झाल्यात. एवढे काय खातात ते लोक आणि काय खाऊन त्यांच्या आईवडिलांनी पैदा केलेलं असते की असे राक्षस अवलाद पैदा होतात, बरोबर की नाही? तर लखनौमध्ये जो प्रकार झालाय त्याचा खरोखर खूप वाईट वाटत आहे की त्या मुलीसोबत जे झालंय ते खूप चुकीचं झालेलं आहे. बिचारीचा जीव वाचतो का नाही हे माहिती पण नाही आहे, परंतु खरोखर देवाने तिला हिंमत द्यावी की ते दुःख सहन करण्याची आणि तिला लवकरात लवकर त्याच्यातून बरं करावं अशी अपेक्षा नक्कीच करते. परंतु तिथल्या सरकारचं खूप मनापासून 24 तासाच्या आत आरोपी पकडला आणि आरोपीला म्हणजे एन्काउंटर पण केला त्याचा. तर अशी जर म्हणजे नाही का असा जर सजा भेटत राहिल्या तर ही गुन्हेगारी थांबत राहील असा म्हणजे अशी शिक्षा आपल्या महाराष्ट्रात सुद्धा व्हायला पाहिजे बलात्काऱ्यांसाठी, खास करून बलात्काऱ्यांसाठी अशी शिक्षा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे. परंतु नाही, शक्यता कमी आहे. 24 तासाच्या आत तो एन्काउंटर झाला, तो गेला या जगातून, परंतु कायमच्या वेदना देऊन त्या बाळाला गेला. ते बाळ किती छोटंसं, त्या बाळाला कायमच्या वेदना देऊन गेला. तर हे कितपत योग्य आहे? कुठेतरी नरकात सुद्धा जागा भेटणार नाही अशा लोकांना. तर प्लीज आपल्या आपल्या मुलांना लक्ष द्या, सांभाळा. फुटपाथवरती जरी झोपलेला असले तरी आपल्या मुलांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मुली सेफ नाही आहेत यार. एवढ्या छोट्या छोट्या मुलींवरती एवढं सगळं घडतंय आणि खरोखर घडतंय. आपण बघतोय, सगळीकडे बघतोय आपण की काय चाललंय नेमकं, काय प्रकार सुरू आहेत. एवढ्या लहान लहान मुलीसुद्धा लोकांना पुरणा गेल्यात यूज करण्यासाठी. बरं ते काय, पण काय देवाचा भक्त म्हणायचं आणि असे राक्षस कृत्य करत फिरायचे. आपलं वय काय, आपण करतोय काय? अरे खरोखर ह्याचा एन्काउंटर करण्याच्या पहिला ना ह्याचा प्रायव्हेट पार्ट कापून लटकावायला पाहिजे होता. हिंमत नाही झाली पाहिजे परत कुणाची असं करण्याची. तर ते लखनौमधले जी योगी आदित्यनाथ यांनी खूप छान काम केलेलं आहे एन्काउंटर करून त्याचा. त्या मुलीला नक्कीच न्याय मिळालेला आहे, परंतु फक्त आता देवाने तिची तब्येत ठीक करावी आणि तिला व्यवस्थित करावं एवढीच इच्छा आहे माझी तर. आणि ह्या गोष्टीचं एकदम किळस येत आहे आणि खूप काहीतरी वेगळंच प्रकार वाटत आहे. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही पण माझं नाही का मत तुमचं नोंदवा कमेंटद्वारे. लहान लहान मुली सुरक्षित नाही आहेत, तर किती अवघड आहे. आत्ताचं खूप वेगळं चाललेलं आहे सध्या. सध्या खूप वेगळं चाललेलं आहे. लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत, मुलींना घेऊन जाणं, मारून टाकणं, बलात्कार करणं, काय चाललंय काय हे समजत नाही आहे. तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा, महाराष्ट्रामधल्या सरकारने सुद्धा असे निर्णय घ्यायला पाहिजेत. गुन्हेगारांना डायरेक्ट एन्काउंटर करणं योग्य राहील आणि हाच पर्याय छान आहे, कारण ना परत असे गुन्हे घडणार नाहीत आणि गुन्ह्याला आळा बसेल आणि एवढी खालच्या पातळीला जाण्या इतकी हिंमत होणार नाही. एखाद्या उमलत्या कळीला चुरगळण्याची कोणाची हिंमत होणार नाही, बरोबर की नाही? जर असं जर होत राहिलं तर तुम्हाला सांगते, पुढे चालून मुली पैदा होऊच देणार नाहीत लोक. खरोखर सांगते, मुली पैदा होऊ देणार नाहीत. परत पूर्वीसारखं होईल. मुलगी गर्भात आहे म्हटलं की गर्भपात केला जाईल. त्यामुळे प्लीज हे गुन्हे जे होत आहेत महिलांसोबत, मुलींसोबत, छोट्या छोट्या मुलींसोबत, हे गुन्हे थांबवले पाहिजेत. हे गुन्ह्याला आळा बसला पाहिजे, तर पुढचं भविष्य आहे, नाहीतर पुढं काही होणार नाही. स्त्रीलिंग पूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि का करू नये तुम्ही पण सांगा.
तुम्ही पण आई वडील असालच की, तुम्ही पण सांगा की का नाही? प्रत्येकाला भीती वाटणार आहे इथून पुढं आपल्या मुलांची, आपल्या मुलींची प्रत्येकाला भीती वाटणार आहे. जर एवढ्या छोट्या छोट्या मुलींसोबत जर असा प्रकार होत असतील तर प्रत्येक आई वडील तेच विचार करणार ना, मुली पैदा करून कशाला त्यांना त्रास, मुली पैदा करून कशाला त्यांच्या जीवाला धोका, मुली पैदा करून कशाला त्यांना असले हालतीतून जायचं, म्हणून लोक मुली जन्मालाच घालणार नाहीत. आणि हे खरं नाही का? खरोखर असं करतील. तर त्यासाठी प्लीज जर वाटत असेल की नाही का चुकीचं जर घडतंय हे जर आपण बघत बसलो तर नक्कीच तुम्हाला सांगते हे चुकीला बढावा देणं काम आहे आणि करतात लोक. तर कुठंतरी ह्या गोष्टी जे घडतात, फुटपाथवरची जरी असली तरी ती सुद्धा एक लेकरूच आहे, ती सुद्धा एक माणूस आहे, ती सुद्धा एक जीव आहे आणि त्या जीवाला सुद्धा वेदना होतात. फुटपाथवरती झोपणारी लोकंसुद्धा, फुटपाथवरती राहणारी लोकंसुद्धा माणूस आहेत. त्यांना घरं नाहीत म्हणून ते लोक रस्त्यावरती झोपतात, तर ते सेफ नाही आहेत का? ते माणूस नाही आहेत का? त्यांना वेदना होत नाही का? तुमच्या बापाचा माल आहे का तो रस्त्यावर पडलाय म्हणून उचलून घेऊन जायला? अरे अक्कल कुठं घाण टाकली तुम्ही नीच कुत्र्यांनो. जे घाण लोक आहेत ना, हे असे घाण लोक खरोखर लय राग येतो मला. सगळ्यांचा सपडा सुकवायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. तर हे जो आहे मी आत्ता तुमच्याशी विषय शेअर केलेला आहे, ते लखनौमध्ये घडलेल्या 3 वर्षाच्या बाळावरती बलात्कार केला गेला आहे दीपक वर्मा नावाच्या व्यक्तीने. तर हे कितपत योग्य आहे? आणि तो स्वतःला भोलेनाथचा भक्त म्हणतो आणि नालायक तेवढं कांड करून परत पळून गेला होता. भलेही त्याला तिथल्या लखनौच्या पोलिसांनी शोधला, एन्काउंटर केला, सगळं झालं, परंतु ती वेदना त्या मुलीच्या वेदना कमी होणार आहेत का? त्या मुलीचं जर जीवाला बरं वाईट झालं तर तो जीव वापस येणार आहे का? नाही येणार ना. ही खूप गरजेचं आहे की आपल्या आजूबाजूला जे काही घडतं ना ह्या गोष्टीवरती आपण हे केलं पाहिजे. तर चला, हा छोटासाच व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि याच्यात मी असं म्हणणार नाही आहे तुम्हाला की तुम्ही माझ्या मताशी सहमतच असावं, परंतु माझं काही चुकलं असेल तर क्षमा पण असावी. माझी बोलण्याची पद्धत जरी वेगळी असली तर माझा हेतू मात्र चांगला आहे, हे लक्षात ठेवा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. आणि जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.